पद्धतीत तुम्ही विरोध करायला पाहिजे. आम्ही तर बोलतोच, तुम्ही पण बोलायला पाहिजे. आज इलेक्शनच्या मशीन मध्ये पण हॅकिंग चाललंय. तुम्ही देता मत हाताला आणि दुसरीकडे जात, कारण काय अर्धे इथे अर्धे तिथे. तुम्ही सरसकट सगळ्यांनी आता सांगायला पाहिजे की हाताला आणि एक तुतारीला मतदान केलं पाहिजे. तरुण मुलं तरुण मुलं आता येतील भडकवायला इकडे. व्हॉट्सअपवर भडका भडकीचे मेसेजेस येणार, मी तुम्हाला लिहून देते. तरुण मुलांना मी सांगते, तुमचं काम देश वाचवण्याचं आहे, देश तोडायचं काम नाहीये. सोलापूरचं नुकसान होतोय, तुमच्या आईचं नुकसान होतोय, बाबांचं नुकसान, स्वतःचं नुकसान होतोय. तुम्ही भाजपला मतदान केलं, काय केलं दहा वर्षात मला सांगा तू. एक तरी कोणीतरी सांगा, भाजपनी फक्त भांडणं लावली आणि धर्माचं राजकारण केलं, काय चांगलं काम केलं? आता तुम्हाला कळतंय, काँग्रेस होती तेव्हा सगळं व्यवस्थित व्हायचं. काँग्रेस जेव्हा होती तेव्हा तुम्हाला रेशन वेळेवर मिळायचं. काँग्रेस जेव्हा होती तर तुम्हाला संजय गांधी निराधारच्या पगारी वेळेवर मिळायच्या. काँग्रेस जेव्हा होती तेव्हा दिवसातून दोन दिवसाआड तुम्हाला पाणी मिळायचं. लक्षात घ्या, विसरू नका.